झाडंही बोलतात आणि झाडांनाही समजतं आपण त्यांना कशी वागणूक देतो ह्याची. आता हे झाड माझं ह्या ठिकाणी होतं, ते एकटंच होतं, पण ते सुकत होतं. त्याला एक सानिध्याची सवय आहे, त्याला आजूबाजूला झाडंही लागतात आणि ह्याला बाहेरही एकटं ठेवून चालत नाही. त्यामुळं झाडं प्रत्यक्षात बोलत असतात. आता ह्याला किती छान छान पानं आलेत आणि ह्याला गुड मॉर्निंग पण म्हणावं लागतं रोज झाडांना, तेव्हा ते प्रफुल्लित होतात, कारण ते आपल्याशी निगडीत असतात. आणि तुम्हाला ठाऊक आहे का की झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन हे 30% मिळतं, पाण्यापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतं हे 60% मिळतं आणि 10% फक्त आपल्याला जेवणातून मिळतं. म्हणूनच जेव्हा आपण समुद्र ठिकाणी जातो किंवा नदी किनारी जातो तेव्हा आपल्याला एक फ्रेशनेसपणा जाणवतो ती ऑक्सिजनमुळे. म्हणूनच निसर्गाच्या सानिध्यात राहा, आपण निसर्गाची हानी करू नका.